आपल्या सर्वांना त्रिदेव माहीतच असतील अहो ब्रह्मा विष्णू आणि महेश जेव्हा त्रिदेवांनी ब्रह्मांडाची रचना केली तेव्हा पृथ्वी ही त्या त्रिमूर्तींची सुंदर रचना होती त्रिदेवांपैकी ब्रह्मदेव निर्माता विष्णुदेव संरक्षक आणि शिवशंकर विनाश करणारे मानले जातात एकेकाळी आपली पृथ्वी ब्रह्मांडातील विविध लोकांपैकी एक होती जिथे जीवन संभव होते अजूनही संपूर्ण ब्रह्मांड आपल्या मानवजातीसाठी गुढच आहे असे मानले जाते की ज्या प्रकारे त्रिदेवांनी देवांची आणि त्यांना राहण्यासाठी स्वर्गाची निर्मिती केली त्याचप्रमाणे अंधाराने वेळेनुसार आपली क्षमता समजून घेऊन असुर आणि नरक म्हणून सात वेगवेगळ्या नरकांना आकार दिला या दोन्ही रहस्यमय ताकदींच्या मध्ये संघर्ष कधी तेव्हा सुरू झाला त्याचे वर्चस्व स्थापन करण्यासाठी त्यांच्यातल्या लढाई दोन्ही पक्ष कधी कुठे एकमेकांसमोर आले हे सांगणे कठीण आहे प्राचीन किंवा पौराणिक काळात असे मानले जाते की पाच अत्यंत विनाशकारी अस्त्रे आहेत पहिले अस्त्र ब्रह्मास्त्र दुसरे नारायणास्त्र पाशुपतास्त्र चौथे वज्र आणि पाचवे सुदर्शन चक्र होते चला आता आपण या सगळ्या अस्त्रांची थोडक्यात माहिती घेऊ सगळ्यात पहिले अस्त्र म्हणजे ब्रह्मास्त्र जगाचे पितामह ब्रह्मदेव यांनी राक्षसांच्या नाशासाठी ब्रह्मास्त्राची निर्मिती केली होती ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्मदेवाचे शस्त्र सुरुवातीला ब्रह्मास्त्र फक्त देवी देवतांकडे असायचे प्रत्येक देवतांकडे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शस्त्र होते देवांनी हे अस्त्र प्रथम गंधर्वांना दिले रामायण काळात विभीषण आणि लक्ष्मणाकडे हे शस्त्र होते तर महाभारत काळात द्रोणाचार्य अश्वत्थामा कृष्ण क्ष युधिष्ठिर कर्ण प्रद्युम्न आणि अर्जुन यांच्याकडे होते अर्जुनाला ते द्रोणाचार्यांकडून मिळाले द्रोणाचार्यांना ते राम करून मिळाले ब्रह्मास्त्रांचे अनेक प्रकार होते लहान मोठे आणि व्यापक इष्ट रासायनीय देवी आणि जादुई इत्यादी असे मानले जाते की दोन ब्रह्मास्त्राच्या टक्करमुळे आपत्तीची स्थिती निर्माण होते त्यामुळे संपूर्ण पृथ्वीचा नाश अंत होण्याची भीती असते लिहितात की जेथे ब्रह्मास्त्र सोडले जाते तेथे बारा वर्ष पर्जन्य पाऊस प्राणी वनस्पती इत्यादींची निर्मिती होत नाही ब्रह्मास्त्रामुळे गावात राहणाऱ्या स्त्रियांच्या गर्भाचा मृत्यू झालेला उल्लेख महाभारतात आहे दुसरे अस्त्र म्हणजे नारायण अस्त्र हे भगवान विष्णूचे शस्त्र आहे जे त्यांनी त्यांच्या नारायण अवतारात वापरले होते या अस्त्रातून अनेक प्रकारच्या शस्त्रास्त्रांचा तसेच आगीचा वर्षाव होत असतो जेव्हा जेव्हा एखादा योद्धा त्याचा विरोध करतो तेव्हा या अस्त्राची तीव्रता वाढते आणि ती पूर्वीपेक्षा अधिक तीव्रतेने शत्रूवर तुटून पडते जोपर्यंत एकतर योद्धा आश्रय घेत नाही किंवा तो मरत नाही तोपर्यंत या शस्त्राची शक्ती वाढतच राहते नारायणास्त्रासमोर जगण्याचा एकच मार्ग आहे तो म्हणजे त्याला शरण जाणे शस्त्र सोडणे युद्धाच्या नियमानुसार हातात शस्त्र नसल्यावर कोणीही हल्ला करू शकत नाही आणि म्हणूनच असे केल्याने हे शस्त्र शांत होते महाभारताच्या युद्धादरम्यान कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या कुरुयोद्धा अश्वत्थामाने पांडव सेनेवर नारायणास्त्राचा वापर केला भगवान श्रीकृष्ण जे स्वतः भगवान विष्णूचे अवतार आहेत म्हणजेच भगवान नारायण यांनी पांडवांना समजावून सांगितले त्यांची शस्त्रे खाली ठेवून या अस्त्राला शरण जावे हाच ह्या अस्त्रापासून वाचण्याचा मार्ग आहे तिसरे अस्त्र आहे पाशुपतास्त्र हे असे शस्त्र आहे जे संपूर्ण हिंदू इतिहासातील सर्वात शक्तिशाली आणि भयंकर शस्त्रांपैकी एक आहे जे भगवान शिव आणि देवी काली यांचे प्रमुख शस्त्र मानले जाते असे म्हणतात की ते मन डोळे शब्द किंवा धनुष्यातून सोडले जाते हे शस्त्र आपल्यापेक्षा कमी बलवान किंवा कमी शक्ती असणाऱ्या योद्ध्यावर सोडू नये संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकते हे पशुपतीनाथांचे शस्त्र आहे त्यांनी सृष्टीच्या निर्मितीपूर्वी थोर तपश्चर्या करून ते आदिशक्तीकडून मिळवले होते या शस्त्राने केलेला विनाश पुन्हा दुरुस्त होत नाही महाभारताच्या युद्धातही पाशुपतास्त्र शस्त्राचे वर्णन आढळते महाभारतात अर्जुनाने जयद्रथाचा वध करण्यासाठी पाशुपतास्त्राचा वापर केला होता पाशुपतास्त्र प्राप्त करण्यासाठी अर्जुनाने भगवान शंकराची आराधना केली होती चौथे अस्त्र म्हणजे वज्र हे देवांचा राजा इंद्र यांचे शस्त्र आहे महर्षी ददीजी यांच्या त्यागामुळे वज्राची निर्मिती होऊ शकली हे शस्त्र त्यांच्या अस्थिपासून निर्मिले होते या शस्त्राचा वापर करून इंद्राने स्वर्गावरील अनेक आक्रमणे परतवून लावत युद्धे जिंकले पाचवे अस्त्र म्हणजे सुदर्शन चक्र श्रीकृष्ण बारा तेरा वर्षाचे असताना परशुरामांची भेट घेण्यासाठी जानापाव येथे गेले होते तेथे ते परशुरामांनी भेट म्हणून श्रीकृष्ण सुदर्शन चक्र दिले त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी महादेवाने हे चक्र तयार करून विष्णूला दिले होते हे सुदर्शन चक्र कायम कृष्णाकडे राहिले भगवान विष्णूच्या हाती सुदर्शन चक्र कसे आले याबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते एकदा कार्तिक शुक्ल चतुर्दशीच्या वेळी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी विष्णू काशीला आले असता मणिकर्णिका घाटावर स्नान करून त्यांनी भगवान शिवाला एक हजार सुवर्ण कमले अर्पण करून त्यांची पूजा करण्याचा संकल्प केला अभिषेक झाल्यानंतर जेव्हा विष्णूंनी पूजेला आरंभ केला तेव्हा त्यांच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी शिवांनी हजार कमल पुष्पांपैकी एक पुष्प कमी केले विष्णूंना एक कमल पुष्प कमी पडत असल्याचे लक्षात आले पण त्यांना त्यांचा संकल्प पूर्ण करायचा असल्याने एका कमळाच्या ऐवजी भगवान विष्णू आपला डोळा त्यागण्यासाठी तयार झाले विष्णूचे डोळे कमळाप्रमाणे असून त्यासाठी त्यांना कमलनय म्हटले जाते त्यामुळे पूजेसाठी कमी पडलेल्या एका कमळाच्या ऐवजी आपला रूपी डोळा देण्यास विष्णू तयार झाले त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन ती विष्णूंच्या समोर अवतरले आणि भगवान विष्णूंनीही पूजा केलेला दिवस अतिशय पुण्य देणारा ठरून वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जाईल असा आशीर्वाद दिला तसेच या दिवशी जो कोणी अतिशय भक्तिभावाने व्रतपूर्वक शिवाचे पूजन करेल त्याला मोक्ष प्राप्ती होईल असा आशीर्वाद शिवांनी दिला विष्णूंची अपार भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शिवांनी त्यांना सुदर्शन चक्र दिले आणि जगातील दुष्ट शक्तींचा नाश करण्याची ताकद या चक्रामध्ये असेल असा आशीर्वादही दिला तेव्हापासून भगवान विष्णूच्या एका हाताच्या तर्जनीमध्ये सुदर्शन चक्र धारण केले गेले अशी कथा आहे शास्त्र व शस्त्र शिकवणाऱ्या ब्राह्मणांमध्ये परशुराम हे सर्वश्रेष्ठ मानले जातात मंत पंचकाच्या शुद्धीनंतर क्षत्रियांच्या रक्ताचे पाच तलाव परशुरामाने भरविले होते म्हणजे त्यांच्या पूर्वजांच्या शांतीनंतर भगवान परशुरामाने आपला निर्णय बदलला होता तसे देवव्रत म्हणजे भीष्म हा गंगेचा पुत्र अष्टवसू असल्याने तिने भगवान परशुरामांकडून त्याला शिष्य म्हणून विद्यावन करण्याचे वचन घेतले होते ते पण एका अपवादाचे कारण होते त्यामुळे महाभारतात भीष्म यांना परशुराम यांनी धनुष्य धरायला शिकवले व शस्त्र आणि शस्त्रविद्येत पारंगत केले होते कवच कुंडलाचे दान केल्यानंतर युद्धात आपण अर्जुनाला कमी पडू नये म्हणून करणारे ब्रह्मास्त्र प्राप्त करण्याचे ठरवले द्रोणाचार्यांनी त्याला शिकवण्यास नकार दिल्यानंतर त्याने त्याचे गुरु असलेल्या परशुरामांकडून ब्रह्मास्त्र मिळवले परशुराम केवळ ब्राह्मणाला शस्त्रविद्या शिकवत असल्याने कर्णाने असत्य बोलून म्हणजे स्वतः ब्राह्मण आहे असे सांगून त्याच्या आश्रमात प्रवेश मिळवला आणि ब्रह्मास्त्राची प्राप्ती करून घेतली परंतु एके दिवशी परशुराम विश्रांती घेत होते व त्याचे डोके कर्णाच्या मांडीवर होते त्यावेळेस एक बुंगा कर्णाच्या मांडीला कडकडकडून चावत मांडीत घुसला गुरुंची झोप मोडली जाईल म्हणून कर्णाने मांडी हलवली नाही अखेर बुंगा मांडी फोडून परशुराम यांना चावला तेव्हा ते खाडकन जागे झाले त्यांना ब्राह्मणाच्या सहनशक्तीबद्दल आकलन होते तेव्हा त्यांनी शपथ घालून तू ब्राह्मण नाही तर कोण आहेस हे सांग असे विचारले असता कर्णाने त्यांना खरी हकीकत सांगितली त्यावेळेस परशुरामाने कर्णाला श्राप दिला की तू खोटं बोलून विद्या शिकलास त्यामुळे ऐन युद्धाच्या वेळेस तुला विद्या आठवणार नाही अशी आख्यायिका आहे